नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आगामी तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तळेगाव दाभाडे पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. येत्या काही दिवसात होऊ घातलेल्या निवडणुकींच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सशस्त्र पोलीस प्रशासन सहभागी झाले होते. या मॉकड्रिलमध्ये तळेगाव दाभाडे, तळेगाव एम I D C, Shirgaon Parandwadi तसेच देहूरोड पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा सहभाग होता व आगामी काळात जनतेमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी व निवडणुका निर्विघ्नपणे पार पडाव्यात याकरिता पिंपरी चिंचवड आयुक्तालयातर्फे अशा प्रकारच्या मॉकड्रिलचे वेळोवेळी आयोजन करण्यात येईल, अशी माहिती तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी दिली. काय सांगाल सर, आज इथे मॉकड्रिल झालं त्या संदर्भात?
निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तळ तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे. त्या दृष्टीने पोलीस खाते आम्ही सतर्क आहोत आणि येणाऱ्या कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्याकरता आम्ही तयार असल्या तयार असलं पाहिजे. याकरिता आज रायट कंट्रोल मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे. यामध्ये आम्ही तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे तसेच देहूरोड विभागातील इतर अधिकारी आणि अंमलदार यांना सामील करून घेतलेलं आहे आणि जे आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत यांना यामध्ये राईट कंट्रोल गिअर्स त्यांचा वापर या संदर्भात ट्रेनिंग देण्यात आलेला आहे आणि त्याची एक मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे या ठिकाणी.
एकूण किती अधिकारी व कर्मचारी या मॉकड्रिलमध्ये सामील होते?
यामध्ये दोन पी आय, सहा A P I, P S I आणि पस्तीस अंमलदार असे आम्ही सहभागी झालेलो आहोत.
तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन आणि याबरोबर अजून कुठला स्टाफ होता?
तळेगाव दाभाडे पोलीस ठाणे आणि देहूरोड विभागातील आमचे M I D C, Talegaon M I D C आहे, शिरगाव पोलीस स्टेशन आहे, देहूरोड पोलीस स्टेशन आहे, यातले आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत.
तर अशा प्रकारचं मॉकड्रिल अजून इथून पुढच्या काळामध्ये होणार आहे का निवडणुका होईपर्यंत?
निवड निवडणुका होईपर्यंत वेळोवेळी ही मॉकड्रिल घेण्यात येईल, जेणेकरून जनतेमध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण झाली पाहिजे आणि निवडणुका ह्या शांततेत पार पडल्या पाहिजेत, याकरता ही मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.